जालन्यातील गोदाकाठच्या गावात पूर परिस्थिती, गावात आणि शेतात पाणीच पाणी. घनसावंगी, अंबड आणि परतूर तालुक्यातील गोदाकाठच्या गावामध्ये पूर परिस्थिती, पहा ड्रोन दृश्य. जालन्यातील गोदाकाठच्या गावात आणि शेतात पाणीच पाणी. जालन्यातील गोदाकाठच्या गावामध्ये सध्या पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. जालना प्रशासनाने गोदाकाठच्या गावातील जवळपास 8,000 नागरिकांचे दुसऱ्या गावात सुरक्षित ठिकाणी स्थलांतर केलं आहे. जायकवाडी धरणातून गोदावरी नदीपात्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू असल्याने गोदाकाठच्या गावामध्ये आणि शेतामध्ये पाणीच पाणी साचले पाहायला मिळत आहे. जालन्यातील रामसगावसह गोदाकाठच्या गावामध्ये अशीच पूर परिस्थिती असल्याचं पाहायला मिळते. जालन्यातील गोदाकाठच्या गावामध्ये रामसगाव परिसरातील पुराचे ड्रोन दृश्य बघा आहे.